मला असं वाटतंय की आयुष्य कसं जगावं हे पुस्तकात नसतं लिहिलं. कमी शिका पण कामाचं शिका. शरणागती पत्करून आजूबाजूचं वातावरण बदलणार नाहीये आणि म्हणून माझे प्रश्न सुटणार नाहीये, म्हणून मी बंडखोरी करायचं ठरवलं.
बरोबर. नमस्कार. आज singapore इथे शब्दचे नववे साहित्य विश्व साहित्य संमेलन सुरू आहे आणि त्यात मी शशी डंभारे मुलाखत घेत आहे आमच्या संमेलनाध्यक्षा रझियाताई यांची. तर रझियाताई, रजनी ते रझिया हे तुझं आत्मचरित्र आहे किंवा आत्मचरित्रपर पुस्तक आहे.
पुस्तक.
तर मला असं वाटतं की त्या पुस्तकावर बोललं म्हणजे आपली सगळीच मुलाखत होईल.
चालेल.
बरोबर. तर रजनी म्हणजे निशा, रात्र, काळोख, बरोबर. आणि रझिया म्हणजे आनंदी, समाधानी आणि खुश स्त्री, बरोबर. तर एक रात्र ते एक प्रकाशमान स्त्री इथल्या प्रवासाबद्दल आज आपण बोलणार आहोत. एक छोटीशी हे की तू इतकी आडगाव, म्हणजे तुझ्या गावाचं नावही आडगाव आहे, तर त्या याच्यातून तुझा शैक्षणिक प्रवास कसा सुरू झाला?
त्या गावाला पण एक संदर्भ आहे. माझा जन्म 1964चा आणि असं म्हणतात की तिथे रामाचा घोडा अडला होता म्हणून त्या गावाचं नाव आडगाव.
बरं.
आणि त्या गावाचा संदर्भ पुन्हा जेंडरशी लावला गेला की इथल्या मुलीशी लग्न नको बाबा, इथल्या मुली खूप अडतात संसार करताना.
ओ my गॉड, <laughs> ही नवीन माहिती आहे.
<laughs> नवीन माहिती.
हां,
आणि मग पण मुलांच्या बाबतीत तो संदर्भ नव्हता, मुलांना सहज पोरी मिळून जायचा.
बरं.
तो एक 64 ते 80चा जो कालखंड होता त्याच्यामध्ये असा त्या गावाचा संदर्भ आहे.
हां हां,
सच्चाई झुटाई मुझे नहीं मालूम, पण ते बुजुर्ग लोक कहते हैं.
बर,
तर असा तो संदर्भ आहे. आणि छोटंसं गाव होतं, 64चा जन्म, 70 नंतरचं मला सगळं आठवतं. जातीभेदाच्या दरी नव्हत्या, गरीब श्रीमंती नव्हती. पण मला असं वाटतंय की आयुष्य कसं जगावं हे पुस्तकात नसतं लिहिलं.
बरोबर.
ते आजूबाजूच्या वातावरणातून, अनुभवातून, जगण्यातून आणि भोगण्यातून जास्त प्रकारे येत असतं.
अर्थातच, अर्थातच.
भोगण्यातून जास्त प्रकारे येत असतं. तर गरिबीचं भांडवल नाही, पण आज जे आपण आधुनिक जगामध्ये जगतो आहे तर ते आणि ते जगणं, मला असं वाटतंय की आम्ही जे उपभोगलं, आम्ही जे सशक्त बनलो, मला वाटतं ती परिस्थिती खूप कारणीभूत असावी. 10वी मॅट्रिक होती, त्यानंतर D.Ed केलं.
बरोबर
शाळेची शिक्षक खूप चांगले होते आणि 50 पैसे पुंजाणे उचलायचे भेटायचे आणि 1 रुपया 5 तिंद्याचा भेटायचा. हे विदर्भाचे शब्द आहेत.
बरोबर बरोबर.
आणि जेव्हा शेतातून विमान जायचं तर मी सोचती थी की यार मुझे कब विमान में बैठने को मिलेगा.
क्या बात है, क्या बात है.
<laughs> आणि शब्दामुळे आणि माझ्या आईने शिकवल्यामुळे आणि सावित्रीबाईमुळे, तिने शाळा काढली नसती तर.
शब्द तू पहिल्यांदा विमानातही बसलीस. हा,
आणि आईचं स्वप्न होतं की मी जशी निंदायला गेली तशी माझ्या मुली नको जायला, तर मग आईने ते शिकवलं ते.
क्या बात, वा वा.
आणि दुसरं मला सांगायला वाटतं की शिक्षण किती महत्वाचं आहे. कमी शिका पण कामाचं शिका. तर आमच्याकडे MA BA झालेल्या बायका पण येतात, मॅडम तुम्ही रफ लिहून द्या आम्ही फेअर करतो, अशा म्हणणाऱ्या पण येतात. आणि मग ज्यांच्या शेतात मी कामाला जायची त्यांच्या शाळा होत्या आणि खूप होता, म्हणजे जातीभेद तर होताच, पण एकाच जातीचे असून जर तो श्रीमंत असेल आम्ही गरीब असो तर मजुरी देताना आमच्या हाताला स्पर्श होणार नाही ह्याची मात्र तो काळजी घ्यायचा.
हा हा हा, बरं बरं,
आज त्यांच्याच शाळा आहे ज्यांच्या शेतात मी निंदायला जायची, ते मला व्याख्यानाला बोलावतात, मानधन देतात आणि जेव्हा गाडी का दरवाजा खोलता है ना बहुत अच्छा फील होता है.
Very good, very good.
<laughs> तर मला असं वाटतं हे शिक्षणाचं जे आहे अभिसारण माणसामध्ये उतरणं खूप गरजेचं आहे.
बरोबर
ते टप्पे आपण शोधायला पाहिजे.
बरोबर बरोबर. म्हणजे शिक्षणाला तसं पण महत्व आहेच आणि शिक्षणामुळेच आज जे काही आहे तो सगळा बदल आहे.
खूप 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 महत्व आहे.
रजनीताई, तू रजनीताई ते रझिया झालीस, तर तुझा विवाह आंतरधर्मीय आहे. तर मी तुझ्या त्या पुस्तकात वाचलाय तुझा संघर्ष किती मोठा आहे, आंतरधर्मीय विवाह, आणि तोही किती किती वर्ष झाली लग्नाला?
84, 41 42 वर्ष.
41 वर्षापूर्वी तो विवाह तर तू टिकवून ठेवलासच एवढ्या संघर्षानंतर. मला असं वाटतं की त्या समाजामध्ये, म्हणजे तू हिंदूमधून एकदम मुस्लिम समाजामध्ये गेलीस, तर संघर्ष तर होताच, पण एखादी पाठीवर मायेची थापही होती असं मला तुझ्या लिखाणातून जाणवलं तुझ्या सासऱ्यांबद्दल. तर तू त्यांच्याबद्दल काही सांगशील?
माझे सासरे खूप चांगले होते आणि टिकून ठेवला वगैरे म्हणजे <laughs> मी पुरून उरली परिस्थितीला.
क्या बात आहे, वा वा,
आणि माझ्यासोबत तीन मार्ग होते, एक तर शरणागती पत्करायची किंवा आत्महत्या करायची किंवा बंडखोरी करायची. आणि मी माझा स्वतःशी संवाद साधला की शरणागती पत्करून आजूबाजूचं वातावरण बदलणार नाहीये आणि मरून माझे प्रश्न सुटणार नाहीये, म्हणून मी बंडखोरी करायचं ठरवलं.
बापरे, बरोबर,
आणि पहिली बंडखोरी मी केली, कारण नमाज पडत नाही म्हणून मार खाणारी रजिया, आणि त्या रडण्यातून आलेली ती इबादत कविता त्या दिवशी लिहिलेली.
क्या बात है, क्या बात है, क्या बात.
<laughs> हा, तर हे साहित्य असं घामातून, कामातून आणि भोगातून आलेलं आहे साहित्य.
बरोबर बरोबर
आणि जगामध्ये खूप चांगली लोक आहे. आणि मला वाटतं की जगामध्ये मॅन पॉवर म्हणजे मनी पॉवर आणि मसल पॉवर जेवढा आवश्यक आहे तेवढा मॅन पॉवर हा खूप आवश्यक आहे मानवतेला एक आकार द्यायसाठी.
बरोबर,
आणि माझे सासरे खूप चांगले होते, खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिले आणि त्यांनी मला शिकवलं, त्यांनी मला पहिली गाडी घेऊन दिली आणि त्यांनी मला ॲडमिशनसाठी पैसे दिले.
वा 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 वा.
आणि मला या पुरोगामी महाराष्ट्राचा म्हणून अभिमान वाटतो की आम्ही स्त्रीवादी स्त्रीवादी तर आहेच, पण महिलावादी दृष्टिकोनाचे पुरुष पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये तयार होत आहे.
Exactly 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 exactly.
आणि हे एक विशेष विशेष मला असं वाटतं.
आधीपासूनच म्हणजे आपले वडील, आपले सासरे.
हा, आणि 40-45 वर्षामध्ये एवढा बदल झाला की आमच्या समाजात बायकांचा पैसा खात नाही. अर्थात त्याला वेगळा शब्द वापरला, तो आपण इथे वापरला जाणार नाही.
पण आत्ता माझ्या नवऱ्याला फील होतं की आपण हिला नोकरी करू दिलं असतं तर बरं झालं असतं. पण माझा त्याग, माझी कुर्बानी कुठेच वाया गेली नाही. माझ्या कुटुंबातल्या सगळ्या मुली शिकतात आणि आत्ता ते आईचं सगळं आणि सगळं ते करतात, मुली, नातवंड.
वा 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 वा, हे किती पॉझिटिव्ह आहे.
आणि माझ्या मुली पण चांगल्या IT कंपनीमध्ये आहे. कोई एक कुर्बानी देत आहे तर इकडे खूप सगळं चांगलं आउटपुट निघतं त्याचं.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
कारण सावित्रीबाईंनी शेणाचे गोळे खाल्ले व म्हणून आज आपण टॉन्ट खाताना दोन देतो. <laughs>
<laughs> एकदम एकदम बरोबर आहे. मला ते हा म्हणजे सासऱ्यावरून आता मला तुझ्या मुलांकडे पण की ठीक आहे, म्हणजे तो समाजच असा होता की त्यांना नव्हती ती जाणीवा.
नाही, समाजाचं काही चूक नाही, कारण त्यांना पुरोगामीचे हा नाही, सगळे सगळे
नाही नाही नाही, समाज म्हणजे तोच नाही, सगळाच आजूबाजूचा भवतालच असा होता की तेव्हा स्त्री शिक्षण किंवा स्त्रियांप्रती फारसं उदारमतवादी नव्हतं. पण आता तू म्हणालीस की मुली, मी तुझ्या मुलीशी पण फोनवर बोलली आहे, तर मुलींच्या डोळ्यामध्ये इतका अभिमान आहे.
बोलले.
तर मला असं वाटतं की या मुलींच्या डोळ्यात जी आपण आपली ज्योत ट्रान्सफर करतो तेवढ्यासाठी तरी प्रत्येक आईनी संघर्ष करावाच, आणि तो मिळाला लाभला तरी ते नशीबच. पुढे आपण आता वळूया आपण तुझ्या लिखाणाकडे. हां, तर मला एक अत्यंत महत्त्वाचा विषय वाटतो, म्हणजे आता महिला लेखिका म्हटलं तर आपण स्त्रीवादी असतोच, आपण बंडखोर असतोच, स्त्रियांसाठी लढतोच, अनाथांसाठी आपल्यात मुळातच कणव असते, हे सगळं आलंच. पण तू लैंगिक समरसतेबाबत लिहिते हे उच्चारतानाही मला मी एक थोडीशी अडखळते की लिहायलाच हवं याबद्दल वादच नाही, पण ते प्रमाण इतकं कमी आहे आजही की गूढ कथा आमच्या बेलसरे मॅडम लिहितात, हेही प्रमाण म्हणजे लिखाणातल्या काही जागा अशा आहेत की ज्यामध्ये स्त्रियांचं प्रमाण नगण्य आहे. तर तू तर कितीतरी वर्ष आधीच सुरू झाली आहे, तर ते कसं तुला महत्वाचं वाटलं हे मला सांग.
नाही, मला असं वाटतं की स्वीकारलेल्या क्षेत्रामध्ये काम करणं सोपं जातं. मग पर्यावरण असो, अध्यात्म असो, जेंडर असो, महिलावाद असो, राजकारण असो, सिनेसृष्टी असो, पण समाजाने नाकारलेल्या क्षेत्रामध्ये काम करणं खूप कठीण आहे. मी सेक्स वर्करवर काम करते, कैद्यांवर काम करते, हिजड्यांवर काम करते, गे लेस्बियनवर काम करते, लैंगिक साक्षरता हा एक त्याच्यामध्ये आहे. पण मी असं म्हणजे असं ताणून आणि नाही गेले, त्यासाठी काही घटना घडलेल्या आहे. माझी शाळा आणि जेल याची एकच भिंत होतं आणि मी जेव्हा शिक्षिका होते 1990ला, तेव्हा माझ्याकडे एक काम होतं PTI शिक्षक म्हणून. लेट कमर्स आलेल्या मुलांना डोक्यावर दप्तर ठेवायचं आणि त्यांना पनिशमेंट जेलच्या भिंतीला तुम्ही हात लावून या. आणि मी तेव्हा बघायचे की त्यावेळेस ह्युमन राईट्स वगैरे एवढा स्ट्रॉंग नव्हता, तर ते कैदी आपले 70 वर्षाचे, तर त्याला नेणारा पोलीस हा 30, 35, 40 वर्षाचा आणि त्याच्या पायामध्ये चप्पल नसायची, गाड्या पण नव्हत्या, सायकल तो कैदी चालवायचा, त्याची दोरी याच्या हातामध्ये, चप्पल पण नव्हती आणि कधी कधी तर पायी नेत राहायचे त्यांना, सायकल पण नाही, पोलिसांची व्हॅन पण नाही.
ओ अच्छा.
ते दृश्य मी शाळेतून बघायचे. आणि तेव्हा 15 पैशाचं पोस्टकार्ड पडायचं आणि 15 पैशाच्या पोस्टकार्डला मी मंत्रालयात पत्र टाकलं आणि मंत्रालयाचा कोड पण मला माहिती नव्हता. गृह मंत्रालय, मुंबई मंत्रालय मला जेलच्या कैद्यांची अभ्यास करायची परवानगी द्यावी आणि त्यांनी दिली सहज.
बरं.
माझ्याकडे राजकीय वलय नाही, आर्थिक वलय नाही, कोड माहीत नाही. नरिमन पॉईंट मुंबई गृह मंत्रालय वगैरे टाकलं आणि मला परवानगी भेटली. आणि मी परवानगी कोणाची मागितली? रेप झालेल्या कैद्यांची, रेप करून तिथे आलेल्या कैद्यांची आणि मर्डर करून आलेल्या महिलांची. तर तो विषय मी लिहिला, गव्हर्नमेंटला दिला, त्यांना माझं ते काम आवडलं.
ओ ओ ओ
आणि मग काय म्हणतात त्याला, मानवी हक्क आयोगाची सदस्य म्हणून मी 20 वर्ष काम केलं महाराष्ट्र राज्यामध्ये, जेलमध्ये वगैरे.
ग्रेट ग्रेट ग्रेट.
आणि तेव्हा मला तिथे समलिंगी हा काही आजचा विषय नाही. समलिंगी कायदा म्हणजे कलम 377 आणि कायदा तभी बनता है जब वो समस्या मौजूद होती है.
बरोबर
आणि हा ब्रिटिशकालीन कायदा आहे, कलम 377 हा ब्रिटिशकालीन कायदा आहे.
बरोबर.
आणि आज जर आपण सगळेच माध्यम तज्ज्ञ आहो आणि वाचतोय पेपर, तर अशा बातम्या खूप येतात. तर आणि तिथे ते प्रकार आहे, रिमांड होमला पण आहे, रॅगिंगमध्ये सुद्धा ते प्रकार सापडतात. हा काही वेगळा नाही, लेकिन हम नजाकत से उसको देखते नहीं है, अलग बात आहे. म्हणून मी कैद्यांच्या प्रश्नावर काम चालू केलं. त्यानंतर एक दिवस मी मध्ये जेल इथे दवाखान्यात गेली आणि एक बाई अशी कणत होती स्ट्रेचरवर आणि तिला वैद्यकीय सुविधाच देत नव्हतं आणि खूप तिचा पार्श्वभाग फाटला होता आणि ब्लड चाललं होतं आणि डॉक्टर कोणी सेवा देत नव्हते. आणि मी म्हटलं की ये बाई ऐशी रो रही है आणि याला तुम्ही सेवा का देत नाही? तर त्या नर्सनी एक वाक्य उच्चारलं, इनका तर आए दिन ऐसाच चलता है, ये तो वैशीच आहे. वैशीच हा शब्द माझ्या हृदयाला खूप भिडला आणि मग मी त्या बाईच्या मागे मागे गेले, तर मग मला कळलं की ही बाई सेक्स वर्कर आहे. तिला फुकटात वापरलं गेलं, तिने नकार दिला आणि एक म्हणून 3 कस्टमरने तिला वापरलं आणि तिचा मागचा भाग पूर्ण असा फाडून टाकला होता.
बापरे बाप.
आत्ताच्या ज्या रेल्वे लाईन आहे नरकेट, तिथे ते होतं. मग मी रोज त्या बाईला भेटायला जायची. ती बाई अशी पडलेली, मावशी ज्याला म्हणतो आपण, धंदा करून घेणारी, no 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 no, मावशी मावशी अंटी, त्याला ती तिच्या पायावर बसलेली आणि भडवा दलाल, ते त्यांच्या भाषेत तो असा बायाशी बसलेला आणि तिची मुलं जी तिच्या तोंडात अंगूर घालत होती, मम्मी तू कब घर आएगी, माँ तू कब घर आएगी.
आया. No no, okay. हो. ऐका.
पण ती मावशी तिला असं म्हणाली, थोडा वेळ पासली पडलून राहिली असती तर असं झालं असतं का? म्हणजे तिला तिच्या धंद्याची की आता किती दिवस माझा धंदा खाईल. आणि मग मी त्या प्रश्नाशी जुडल्या गेले. आता तर ऑनलाईन सगळा बिझनेस झालेला आहे, फार्म हाऊस, अपार्टमेंट, पर्यटनामधला तो एक विषय झालेला आहे.
म्हणजे अजूनही अजूनही
म्हणजे मी हे 90चं झालं आहे आणि जिथून महाराष्ट्र शासनाचा कारभार चालतो तिथून लाखोच्या वर आहे.
बापरे.
आणि तुम्ही आम्हाला फंड देता, त्या प्रश्नावर काम करणाऱ्या संस्था आहे. आणि जेव्हा डाटा वापरला जातो तुम्ही निरंक लिहितात. आम्ही कलेक्टर कमिशनर समोर मांडतो की तुम्ही निरंक कसा पाठवता व गव्हर्नमेंट डाटा पैसा देतोय ना त्या प्रश्नावर काम करणारा. आणि एवढी खराब पॉलिसी की तुम्ही किती कंडोमचे बॉक्स वाटले त्याच्यावरून तुमच्या कामाचं परीक्षण होईल.
Oh my God.
<laughs> म्हणजे जखम मांडीला आणि मलम शेंडीला, आगेवाला वापरो या मत वापरो. आणि अल्पवयीन वेश्यांचं प्रमाण वाढलेलं आहे, मुलांचं पण. आणि जगभरामध्ये भारतीय देहाला खूप मागणी आहे जगभरामध्ये. उनके नजर में हम लोग ज्यादा मादक है आणि ती सेवा आम्ही खूप जास्त वेळ देऊ शकतो. आणि मुलींच्याच नाही तर मुलांच्या सुद्धा.
बापरे,
मुझे नाही मालूम, माझा मुलगा स्वित्झर्लंड आणि अमेरिका लंडनला गेल्यानंतर मला तो पैसे पाठवतो, पण त्याची नोकरी टिकली की नाही, पण तो पैसे पाठवतो, पण तिथे तो कुठला काम करतो हे मला नाही माहीत ना. हे सगळं खूप भयानक आहे, हे खूप आहे.
खूप भयानक आहे.
आणि थर्ड जेंडरची संख्या वाढती आहे आणि असली हिजड्यांपेक्षा नकली हिजड्यांची संख्या वाढते आहे.
बरोबर.
गेचं जग आहे, लेस्बियनचं जग आहे, बायोसेक्शुअलचं जग आहे.
बापरे.
आणि आजचे प्रश्न नाही आहे ग, अनादी काळापासून आपण हिजडा हिजडा म्हणतो, हा माणसात नाही, हा पुरुषात नाही, मला जायचं नाही, तो नामर्द आहे, वेगवेगळे शब्द, लफ्ज अलग है लेकिन समस्या वही है. आणि सेक्सच्या अतिरेकपणाबद्दल खूप आला साहित्यामध्ये, पण अलिप्तपणाबद्दल नाही आलेला आहे. कारण संसार संन्यास घेणाऱ्या पुरुषांचं प्रमाण पण खूप वाढलेलं आहे.
बरोबर बरोबर.
उन्हें ये लगता है की इथे पण पुन्हा मग अंधश्रद्धा आली, आम्ही जर संसार संन्यास घेतला तर सारी दुआएं कबूल होतीये, बरकत आती आहे.
ओ,
पण तिच्या भावनांचं काय? मग विवाहबाह्य संबंध आहे, लपडी आहे, त्यातून होणारे हे आहे, आणि सगळं क्राईम जगातलं सत्ता, संपत्ती, सेक्स, सौंदर्य आणि स्त्री ह्या पाचच मुद्द्याभोवती केंद्रित होतो. म्हणून तो मुद्दा मला खूप महत्वाचा वाटला. आणि मग राहिला हिजड्यांच्या प्रश्नाशी मी कशी जोडली. मी लग्नाला जायची आणि लग्नात गेल्यानंतर जावा माझ्या खूप चांगल्या, 5-6 जणी आम्ही जायचं, जेवायचं. आणि 6 महिन्यानंतर ती मुलगी पुन्हा माहेरी यायची. हाँ शबाना जा नहीं रही बेटा, यहीं दिख रहे. नहीं नहीं आंटी जाना नहीं है, नहीं नहीं चाची जाना नहीं है. वजह क्या है? तो माणसात नाही, तो नामर्द आहे. आणि मला हे सगळे शब्द नवीन होते, नामर्द, शक्का, माणसात नसणं, माझ्यासाठी ते जगच ते नवीन होतं. आणि मग आमच्या जाऊबाई आहे, माझी ननद भोपाळ राहते, तिच्या नंदा भोपाळ राहते, तेव्हा शबनम मावशी खासदार होत्या आणि किटनीच्या महापौर कमला मावशी होत्या. मी तिथे गेल्यानंतर मग माझ्या जावा सांगायच्या माणसात नसणं म्हणजे असं असं, हा शक्का म्हणजे असं असं तसं. आणि मग मी शबनम मावशीला भेटले भोपाळला, आशुतोष राणाला भेटले, सदाशिव अमरापूरकर, त्यांनी सडक रोलमध्ये बराच रोल माझ्या पुस्तकामधला आहे.
रोल केलाय. बरोबर बरोबर.
आणि आशुतोष राणाचा जेव्हा शबनम मावशी पिक्चर आला तेव्हा पहिला आमच्या हाताने फीत कापली आणि त्यांनी मला फोन पण केला होता.
हो.
तर ते खूप जग आहे. आणि जेव्हा सदाशिव अमरापूरकरांच्या हस्ते मुझे अवॉर्ड मिला एक, तेव्हा ते म्हणाले की मुझे ऐसा लगा की मैं क्यों जाऊ इस प्रोग्राम को. म्हणजे छोटासा होता, पण मला इथे आले, रजिया भेटले आणि माझ्या पुढच्या चित्रपटाचा संदर्भ मला इथे भेटला. तर त्यात ते चालणं, लचकणं, मुळणं, त्या शिव्या, त्या सगळं त्याच्यामधले आहे. आणि त्या बायकांच्या गेलेल्या लग्नात आणि त्यांनी न परतणं सासरी आणि त्यातली ती समस्या, ओ नामर्द आहे. आणि आताही आहे ग, आता पण सातवा वेतन आयोग गेलेल्या बायका येतात, भाषा वेगळी, नाही हमें नहीं जाना है, थोडा सेक्शुअल प्रॉब्लेम्स आहे. <laughs> तो म्हणते माणसात नाही, हे म्हणते सेक्शुअल प्रॉब्लेम आहे. प्रश्नाचं स्वरूप वेगळं, उत्तराचे संदर्भ वेगळे, पण समस्या मात्र तीच आहे. पण मग माझा मानवतावादाचा लढा हा चालू होतो की तुम्हाला क्रिमिनल चालतात, तुम्हाला बलात्कार करणारे चालतात, तुम्हाला चोरी करणारे चालतात, पण ह्यांची लैंगिकताच वेगळी आहे म्हणून तुम्ही का नाकारता? ठीक आहे, तो परफेक्ट आहे, त्याला विषमलिंगी आकर्षण आहे, पण तो बायकाला झोडपतो, मारतो, तिकडे तोंड मारतो, तोंड फिरवतो, त्याचं काय? हे दोन्ही प्रश्नावर मला असं वाटतं माणूस म्हणून आपण विचार करणं गरजेचं आहे.
खूप
कदाचित ती तुमची समस्या नाही, उद्या तुमच्या नातवाची असू शकते. म्हणून हे जग समजून घेणं खूप गरजेचं आहे.
इतका मोठा विषय आहे, त्याचा आवाका, आणि तू बोलायला लागलीस तर तुला म्हणजे कितीतरी तास अपुरे पडतील, दिवस अपुरे पडतील, इतका मोठा हा विषय आहे आणि तू त्याच्यात वावरते सहजतेने.
तास
म्हणजे सध्या तर आम्हाला लैंगिक साक्षरता अगदीच दुसरं काही कळलं नाही तर रजियाताई त्याची टीचर आहे एवढं तरी आम्हाला म्हणता येईल त्याच्याविषयी.
नाही, या लैंगिकतेवरूनच मग समाज म्हण, स्त्री म्हण आणि सहजीवन आम्ही चार शब्दात उभं करतो. रात्री त्याच्या उरावर लाट टाकल्याशिवाय त्या हरामाला झोप येत नाही. दिवसा मात्र चुकून लाट त्याला लागली तर सॉरी म्हटल्याशिवाय आमची संस्कृती टिकत नाही. हे असं त्याच्यातून येतं हे असं.
क्या बात है, क्या. आपण आता तुझ्या अनुवादांकडे वळूया ताई. तू अरबी, उर्दू साहित्याचं marathi आणि हिंदीतून बरंच अनुवादाचं काम केलं आहे, तर तू अनुवादासाठी नेमके काय विषय निवडलेस?
नाही नाही, अनुवादाच्यासाठी की जगातला खूप श्रीमंत देश अरब राष्ट्र मक्का मदिना, तिथे माझ्या नवऱ्यासोबत मी गेले. आणि गेले का तर मला माझे मित्र असे म्हणाले की दुनिया में ऐसा एक देश है रजिया की जिथे हिंदू पाय सुद्धा टाकू शकत नाही, भूमीवर पाय सुद्धा ठेवू शकत नाही. आणि मला म्हटलं असं नाही होऊ शकत रे, संविधान सगळ्या देशाचं सारखं असतं. तर तिथं ओनली फॉर मुस्लिम हे तीन शब्द वाचायला मी त्या देशात पैसे खर्च करून गेले. पण त्याची अट अशी होती की एक नवऱ्यासोबत असावा, बाप सोबत असावा किंवा भाऊ सोबत असावा किंवा मुलगा स्त्रीच्या सोबत ते असावा.
स्त्रीच्या सोबत. ओ ओ
मग ह्याला उठून उभं केलं, मी त्याला तिथं नेलं आणि मी दोहा फिरले, कतार फिरले आणि जसं मक्का मदिना आलं तर चारी सीमेवर हिरव्या अक्षरात लिहिलं ओनली फॉर मुस्लिम.
ओके.
म्हणजे भूमीवर आपल्याला पाय सुद्धा ठेवू शकत नाही. वाया जरी विमान आलं ना तरी रजिया खाली उतरेल, शशी नाही. <laughs> एवढा तो कट्टरतावाद.
ओ अच्छा अच्छा.
आणि मग इकडे भारतामध्ये काही काही मुलींची नावं इकरा, इकरा म्हणजे जीर्ण. अरे मुलींची नावं व्यवस्थित ठेवा, नकोशी जसं आहे ना तसंच इकरा. आणि मुलांनी केवळ नावं व्यवस्थित ठेवावे म्हणून मदिनामध्ये जगातली सगळ्यात मोठी लायब्ररी आहे, तिथून मी ते पुस्तक आणले आणि त्या पुस्तकातलं ते सगळे शब्द काढले, अ पासून रू पर्यंत आणि क क ग ग पासून.
बरं बरं. ओ हो हो.
मातांनी नावं व्यवस्थित ठेवावे म्हणून ते सगळे हे ठेवलं.
म्हणजे आता शिरा शब्द, शिरा म्हणजे आपण जो खातो तो, पण अरबी उर्दूमध्ये शिरा म्हणजे सालनचा रस्सा.
बरं बरं हां.
हा, असे थोडा फरक आहे. हा.
आता तुला साधारण म्हणजे मी वाचलं तर त्यात 5 मिनिट जातील इतके पुरस्कार तुला मिळालेले आहेत. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ, बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार, जाजू पुरस्कार, मुक्ता पुरस्कार, उंच माझा झोका पुरस्कार. तर तुला असं वाटतं का हे पुरस्कार घेताना की आपण जे आतापर्यंत काम करत आलो त्याची ही खरोखर पावती आहे?
हो, कारण कुठलाही पुरस्कार लग्याने भेटलेला नाही आहे आणि सहज भेटले, त्यांनी नोंद घेतली, तर त्याच्यामुळं असं वाटतं ना हे घेतलेलं आहे म्हणून. आता ते स्मिता पाटील पुरस्कार माझ्यानंतर उर्मिला मातोंडकरांना भेटला, माझ्यानंतर भेटला, आजही मी त्यांच्याशी जोडून आहे.
बरोबर. बरं. ते मी तुझ्या पुरस्काराची यादी वाचली तेव्हाच लक्षात आलं.
नाही, पुरस्कारासाठी आम करत नाही, पण आमचे पुरस्कार कुणाची तरी प्रेरणा होतं.
हां.
लोक आपल्या संपत्तीचे वारसदार नेमतात, पण आमची जबाबदारी आहे की आम्ही आमच्या विचाराचे वारसदार नेमावे, मग ते सामाजिक कार्यकर्ते असो किंवा साहित्यिक असो.
तू इतकी लिखाण करते आणि सामाजिक कामही करते आहेस, तर तुला असं वाटतंय का आत्ता या टप्प्यावर की तू स्त्रियांच्या प्रश्नांवर, जेंडरवर, वेश्यांवर जे काम केलं आहेस त्याचा कुठला तरी एक समाधानकारक टप्पा आलाय का?
हो, ज्या सेक्स वर्करसाठी मी काम केलं त्यांच्या घरातलं कोणी त्या क्षेत्रात आलंच नाही, त्यांची मुलं शिकली, तिथे हे आहे.
किती मोठी गोष्ट आहे.
आणि जिथे ऍडमिशन अडले तेव्हा आम्ही फोन करतो. हे खूप आहे.
बरं बरं.
जर एखाद्या घरी जर तो गे किंवा हिजडा जन्मला तर मुलांना असं वाटत नाही. जेव्हा तो मुलगा म्हणतो की मी शादी नाही करता, तर आजकाल आईवडिलाच्या डोक्यात पूर्वी जो प्रश्न आहे पोट्याचं लफडं तर नाही कुठं, पण आज त्यांना वाटते कदाचित लैंगिकता वेगळी असू शकते. आणि मग ते मॅडम वो नाही बोलता, आप थोडा बात कीजिए. आणि मग आम्ही समाजाला म्हणतो की नका त्याच्या मागे लागू, तुम्ही कुठल्या तरी मुलींचं लग्न करणार आणि मग तिला तुम्हाला वाटेल की माझ्या मुलाचं झालं म्हणजे त्याचंही झालं पाहिजे, मग तिच्या सुनीला बाळ झालं म्हणून माझ्या सुनीला झालं पाहिजे, आणि मग ते झाला नाही तर ते सून माहेरी बोंब नेते, मग तिच्या भावजया तिचं माहेर, तिच्या बहिणी तिचा माहेर, किती भांडवल करणार त्याच्या लैंगिकतेचं तुम्ही किती करणार?
बरोबर बरोबर.
आणि मग तिला लेकरू झालं म्हणजे हिलाही झालं पाहिजे, कुठूनही आण पण लेकरू आण. भारत हा असा देश आहे जगातले सगळ्यात जास्त नवसाचे पोट्टे आपल्या भारतात आहे. हिंदूंचे असले तर कानात नागोबा, मुसलमानाचे असले तर भिकेची बेडी. सगळ्यात जास्त नवसाचे लेकरं आपल्या ह्याच्यात आहे. आणि मग त्या मुलाकडे बघून आपणच म्हणणार दिसत नाही बाई बापासारखं, अरे दिसणार कसं? हे सगळे प्रश्न आहे का प्रश्नातून निर्माण, आणि सगळे प्रश्न मानवनिर्मित आहे. आणि जगातला कुठलाही मानवनिर्मित प्रश्न हा शिक्षणाने धर्माने सुटत नाही. तुमचं आणि माझं मन संवेदनाशील होणं गरजेचं आहे. रही बात कैदी हो की कुठल्याही बापाला वाटत नाही मी मर्डर केला म्हणून याचं पण मर्डर करून तिथं गेला पाहिजे. खूप सगळं आलेलं आहे, पण ते थोडंसं असतेच ते अनुवंशिक.
<laughs> तो असतोच.
तो एक असतो बिंदू. तू इतकं विपुल लिखाण केलं आहेस, पण तुझ्या मनात आता या क्षणाला काही ठसठस बाकी आहे का की मी हे लिहायला पाहिजे होतं किंवा माझं काही काही त्रुटी आहेत?
आहे ना, आहे आहे. एवढी आव्हान आहे की आम्ही 90च्या काळामध्ये फिमेल सेक्स वर्करवर काम करणं चालू केलं, पण आज मेल सेक्स वर्करची संख्या आपल्या देशात वाढते, त्याला जिगोलो म्हणतात. विवाहबाह्य संबंध, लफडा हा वेगळा भाग, जिगोलो हा एक वेगळा पुरुषांची संख्या वाढते. समलिंगी संबंधामध्ये रुची ठेवणाऱ्या पुरुषांची संख्या वाढते. तुम्ही जर लॉंग ट्रेननी प्रवास केला तर अनेक फोन नंबर तुम्हाला रेल्वेच्या संडास बाथरूममध्ये भेटणार, सहज सेवा तुम्हाला ती उपलब्ध होऊ शकते. आणि पुरुषांच्या नशाबंदीवर काम करत असताना महिलांच्या पिण्याचं प्रमाण वाढतंय, हा मला खूप चिंतेचा.
वा, असं पण आहे.
मैं कोई एक समाज की बात नहीं करूंगी, दोघांची बात करूंगी.
बरोबर बरोबर.
हे खूप घातक आहे, आपण बोललं पाहिजे. कलयुग आलं, पोट्टे बिघडले, वाया गेले, बापावर गेला, हे नाही. याच्यावर मला असं वाटतं कुठंतरी बोलणं, लिहिणं, संवादी होणं, समाज संवादी नाही आहे, होणं गरजेचं आहे.
नवीन पिढीला आताच्या किंवा इथे उपस्थित स्त्री आणि पुरुषांना, म्हणजे स्त्री आणि पुरुष हे दोन समाज स्तंभ आहेत आपले, तुला काय वाटतं की त्यांना काय तू सांगशील विशेष आताच्या परिस्थितीत?
<laughs> म्हणजे मला असं वाटतं, मला खूप पसाराने मांडता येईल.
हां हां,
कपल्स के बारे में तो मैं यही बोलूंगी, नवरा बायको म्हणजे एक संसाराचा एक पार्ट आहे. नवरा बायको म्हणजे संसाराचा एक पार्ट आहे आणि तिच्या कलाकलानं घेणं ही एक आर्ट आहे.
वा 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 ताई,
आणि सगळ्यांना सांगायचं तर मी काव्यातच सांगेल की घरभर माणसामध्ये माणूस एकटा पडत चाललेला आहे, तर माणूस म्हणून स्वतःचं आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. सिनियर सिटीजनचा प्रश्न सध्या हातात घेतलेला आहे. श्रीमंतासाठीचे वृद्धाश्रम हा एक खूप मोठा फोर्स आपल्या देशामध्ये तयार होत आहे पायाला, आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश सुद्धा मुंबईच्या एका वृद्धाश्रमामध्ये आहे.
बरोबर बरोबर.
आम्ही दोन आमचे दोन त्याचा झाला एक चौकण, आम्ही दोन आमचे दोन त्याचा झाला एक चौकण, चौकणाला बाजू चार, बंद खिडक्या बंद दार, त्यातून झाले वजा दोन, उरलेल्यांना आधार कोण?
हो, सुंदर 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 सुंदर.
हा प्रश्न मला वाटते, हा आधार शोधायचं काम.
ताई, तुला नुकताच एक मर्दानी पुरस्कार जाहीर झाला आणि त्यावर तू आक्षेप घेतला होतास त्या शब्दावर, तर ते जरा एक दोन वाक्यात सांग.
फायटर. <laughs> नाही, आता 3 जानेवारीला सावित्रीबाई फुलेंचा कार्यक्रम आणि मग सगळ्या बायकांचं सेलिब्रेशन आणि साड्या आणि कामाचं कौतुक आणि मग मर्दानी शब्द विशेषण, ए आर हे मर्दानी अभी पुरस्कार लेने के लिए. मला ते खूप वाईट वाटलं की आपण मर्दानी हा शब्द किती दिवस स्वीकारणार? मर्द मर्द के जैसे रहते हैं क्या?
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
वो रेप करते हैं, गँग रेप करते हैं, मारून टाकणं, डोळे वटारणं, माझी बायको एका आवाजात दबते, माझी बायको डोळ्यात दबते, माझ्या घरात मीच म्हणेल ती पूर्व दिशा.
हा,
अरे हे मिलिटरी का मैदान नहीं है ना, ये तो संसार है ना. आणि ती आता म्हणच कालबाह्य झाली की 2 दिवस सासूचे आणि 2 दिवस सुनाचे.
आता नया जमान्याने 2 दिवस नवऱ्याचे आणि 2 दिवस बायकोचे.
<laughs> बायकोचे, क्या बात है, क्या बात है.
त्याच्यामुळे म्हातारपण तुमचं आमच्याच हाताखाली जाणार आहे, कारण रचनाच अशी आहे की लग्नाच्या वेळेला हे वयाने मोठीच असतात ना, म्हणजे वो बुड्ढा तर वही होगा.
बरोबर.
तर मला असं वाटतं की हे जे स्वर आहे ना, समतोल असायला हवा. तू बायको, मी नवरा, तू स्त्री, मी पुरुष, मित्र आणि मैत्रिणीच्या वाटेवर आपण कुठेतरी सहजीवनाचा उपभोग घेतला पाहिजे.
बुड्ढा तो वही होगा. खूप मला माझ्याकडे खूप प्रश्न आहेत ताई आणि मला माहिती आहे तुझ्याकडे उत्तरही खूप सविस्तर आहेत, पण आपल्या वेळेचं थोडं बंधन असल्यामुळे मला खूप मजा आली तुझ्याशी बोलताना.
ठीक आहे. येस येस.
मजा म्हणण्यापेक्षा संवेदना माझ्या अनेक बाजूनी जाग्या झाल्या आहेत अनेक सामाजिक वर्गांसाठी. तर मला या मुलाखतीमधून हे मिळतंय तुझ्याकडून. शब्दाच्या तू संमेलनाची अध्यक्ष आहेत आत्ताची, याआधी तू संमेलनात बरेचदा सहभाग नोंदवला आहेस, तर तू आम्हाला शब्द परिवाराला तुझ्या शुभेच्छा द्याव्यात अशी मी तुला विनंती करते.
शब्दाला पहिल्या दिवसापासून जुळलेली आहे. मला आठवते घोगरे काका होते, शब्दाची बैठकच माझ्या घरी झाली होती, अगदी एवढूशाच जागेमध्ये, एवढूशाच जागेमध्ये झाली होती.
हो.
आणि शब्दांनी खूप लोकांना जुळवलं. आणि शब्दाचं जुळून राहणं म्हणजे आमच्या संजूले किती काही बोला, म्हणा की बोला, पोटाला गेला, मान अपमानाच्या परिघापासून तो दूर आहे. आणि ज्या क्षेत्रावर मी काम करते ते क्षेत्र त्यांनी समजून घेतलेलं आहे. आणि म्हणजे सगळ्या नवोदितांसाठी, नवोदितांना कशी उभारी देता येईल, प्रस्थापितांना कसं स्थान देता येतील, आणि राजकीय वलयापासून दूर, धार्मिकतेपासून दूर, जातीभेदापासून दूर. त्याच्यामुळे मला असं वाटते की शब्दाला खूप उज्ज्वल भविष्य आहे आणि त्याचा संघर्ष आहे एवढा वर्षाचा. 9 आणि 5 आम्ही तिकडे स्थानिक पातळीवर घेतले, 13 13 आपण असे झालेलं आहे.
हो हो.
तर शब्दाला खूप मोठं वलय आहे आणि खूप त्याची उठबैठक आहे.
13 पूर्णांक.
त्याच्यामुळे आम्हाला खूप सगळ्या मान्यवरांच्या भेटी झाल्या, सौमित्र झाले, केळकर झाले, सगळ्यांच्या भेटी आणि त्यांचं जग. आता मला इथे आले तर खूप लोकांचं जग अनुभवता आलं की कोण कुठल्या प्रश्नामध्ये काम करते वगैरे. तर असं आपण जुळत राहिले पाहिजे. पण तरी पण शब्दात अंतिम असे नसतेच काही, मनाला सांधताना नवे मिळतेच काही.
वा वा. खूप छान वेळ गेला तुझ्यासोबत हा प्रश्नोत्तराचा आपला एक छोटासा तास. शब्दाला तर तुझ्या शुभेच्छा म्हणजे तुझे आशीर्वादच आहेत आतापर्यंत. शब्दाकडूनही तुला तुझ्या पुढच्या प्रवासाला अनेक आयाम तुझ्या लिखाणाला आहेत, ते आणखी परिपक्व होत जावोत आणि तुझ्या या सगळ्या संघर्षाचा किंवा तुझ्या अभ्यासाचा समाजातील सगळ्याच संस्थांना, सगळ्याच अंगांना उपयोग होत राहू. आमच्याकडून तुला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. शब्दाने मला एवढा मोठा मान पान दिला, म्हणजे या पदाच्या लायक मी खरंच नव्हते, कारण अनेक सगळे साहित्यिक आहे, मान्यवर आहे, बुजुर्ग आहे, पण मला त्यांनी हे दिलं.
अरे नाही नाही.
आणि स्वातंत्र्याची झालेले 75 वर्ष, marathi भाषेला भेटला अभिजात दर्जा आणि मी वयाची ओलांडलेली 60वी, <laughs> त्याच्यामुळे मी या पदाचा मनापासून आनंद घेतला.
<laughs>
धन्यवाद.